मी काय शिकलेला माणूस नाही आहे, मला लिहिता वाचता येत नाही, पण शेतामध्ये काम करताना माझी बायको आणि मी काम करताना गुणगुण करताना एक कविता तयार केली, ते आपल्यासमोर सादर करतो. शब्दाकडे लक्ष द्या. अग उठ उठ राणी, पक्षी गातात गाणी, उठ उठ राणी, पक्षी गातात गाणी, हात हातात सजने धरू, हात हातात सजने धरू ग मत तुतारीला करू, हात हातात सजने धरू ग मत तुतारीला करू. आवो कारभारी माझा ऐका तरी, कारभारी माझा ऐका तरी, आहो कारभारी माझा ऐका तरी. राहीला सांगा, ताईला सांगा, माईला सांगा, आकाला सांगा, असा प्रचार करा सुरू. हात हातात कारभारी धरून मत तुतारीला करू, हात हातात कारभारी धरून मत तुतारीला करू. प्रेमळ मनाचे निलेश भाऊ, प्रेमळ मनाचे निलेश भाऊ, तुतारी पुढचं बटन दाबू. प्रेमळ मनाचे निलेश भाऊ, तुतारी पुढचं बटन दाबू. असा प्रचार करा सुरू. पवार साहेब आपले गुरु मत तुतारीला करू, पवार साहेब आपले गुरु मत तुतारीला करू. निलेश भाऊ पहिलं वाण, निलेश भाऊ पहिलं वाण, निलेश भाऊ पहिलं वाण, झाले मातीनं लाल. सुजय विखेला चितपट करू, यांची लढत झाली सुरू, चारी कुंडा चितपट करू. पवार साहेब साहेब आपले गुरु मत तुतारीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.